नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्वती आजी अक्षयला म्हणते की अक्षय, अरे काय हे, ती किती बोलून गेली आजची मुलगी जी कधी तोंड उघडत नव्हते आणि आज वाटेल तसे तुला बोलून गेली. अक्षय, तू तिला किती लाडावून ठेवले हे तुला कळते का? तर अक्षय म्हणतो की ती आता डिस्टर्ब आहे, बाकी काही नाही. आणि आजी तुला एक सांगतो की त्या शशिकांत मुकादमने पुरेसे अपराधसुद्धा केलेले आहेत. त्या नैनाबरोबरचे लफडे, आणखीन चार लफडी, पैशाची अफरातफर. तो माणूस कसा आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यांचा विक्षिप्त तो स्वभाव आपण अनुभवला. मला तुला इतकेच म्हणायचे की तो काही माणूस धुतल्या तांदळासारखा नाही. त्यांनी पुरेसा फ्रॉड केलेला आहे म्हणून आत्ता ते त्याची शिक्षा भोगतात. आणि आत्ता सध्या त्यांची जी काही अवस्था झाली त्याला रमाचे काका जबाबदार असतील असे मला तर वाटतच नाही. पार्वती आजी म्हणते की अक्षय, अजूनसुद्धा तू तिचीच बाजू घेतो की तिची मनस्थिती ठीक नाही हे सुद्धा का कळत नाही तुला? तिला काहीतरी सायकोलॉजी प्रॉब्लेम असू शकतो. अक्षय म्हणतो की आजी काय बोलते हे सर्व, रमाला सायकोलॉजी प्रॉब्लेम? तेव्हा पार्वती आजी म्हणते की अक्षय, तुला तिची इतकीच काळजी असेल तर तू तिला शांतपणे तुझ्यासमोर बसव आणि तिला शांतपणे विचारून घे की तुला काही प्रॉब्लेम आहे का सायकोलॉजी, आपण तिला सायकोलॉजिस्टकडे घेऊन जाण्याची गरज आहे का हे तिला विचारून बघ, आपण काहीतरी करायला हवे. अक्षयला मात्र राग आलेला असतो आणि तो काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे रमा ही कावेरीच्या घरी येते तर पंकज काका म्हणत असतात की रमा काही कर पण यातून मला वाचव. ती माणसं कोणत्या थराला जाऊ शकतात हे तर मला चांगली माहिती आहे आणि मला त्या माणसांची इतकी भीती वाटते, मग असा काही वागेल का? तर मंगला मावशीसुद्धा खूप रडत असते. काका म्हणतात की रमा, मी एखादी बाटलीसुद्धा फोडू शकत नाही तर डोळा का फोडेन मी? तर रमा म्हणते की काका शांत व्हा, मला माहिती आहे की तुम्ही हे सर्व नाही करणार म्हणून तर मी येथे आले. कावेरी रमाला विचारते की रमा, आता यापुढे आपण काय करायचे? पार्वती आजी पंकज भाऊजींच्या मागे हात धुवून लागल्यात तेव्हा मंगल लगेच मोठ्याने रडायला लागते. तर कावेरी म्हणते की अगं मंगल रडू नकोस. रमा सुद्धा म्हणते की मावशी रडू नकोस, थांब जरा विचार करून देत. रमा पंकज काकांना म्हणते की तुम्ही काही दिवस लपून बसा जोपर्यंत खरा गुन्हेगार सापडत नाही आणि एकदा तो सापडला की तुम्ही बाहेर या. तेव्हा पंकज काका म्हणतात की अगं रमा, मी जर पोलिसांना सापडलो तर ते मला खरंच खूप मारतील. तर मंगला मावशी आणखीन जोराने रडायला लागते. काका म्हणतात की अगं आत्ताच मी जीव मुठीत धरून इकडे निघून आलो आणि मंगला मावशी रडत असते. तर काका म्हणतात की मंगला, तू काळजी घे स्वतःची, कुणाला त्रास देऊ नकोस, वस्तीतल्या लोकांशी जास्त भांडू नको, बायकांशी वैर घेऊ नकोस, नाहीतर माझ्या मागे मागे तू सुद्धा येशील. तर मंगला मावशी आणखीनच पंकज काकाच्या मिठीत येऊन जोराने रडायला लागते. कावेरी म्हणते की अगं काय हे? तर रमा रागाने म्हणते की मावशी रडू नको, शांत हो. काका म्हणतात की अगं मंगले, मी जेलमध्ये चाललो, ढगात नाही चाललो. तर मंगला मावशी आणखीनच मोठ्याने आवाज काढते. काका म्हणतात की अगं मंगले रडू नकोस आणि रमा तुम्हाला जे सांगते तेच करतो. काही दिवस मी कुठेतरी लपून बसतो, मी कुणालाच सांगत नाही, मंगलीला सुद्धा सांगत नाही की मी कुठे लपून बसलो. रमा म्हणते की अहो काका जाणार कुठे आणि कुठे लपून बसणार तुम्ही? तेवढ्यात दरवाजा वाजतो. तेव्हा मंगलमावशी आणखीनच जोराने आवाज काढते. तर रमाकांत काका तिचा तोंड दाबतात. रमाला सुद्धा खूप घाबरलेले वाटते. त्यानंतर इकडे पार्वती आजी फोनवर बोलत असते आणि अथर्व पार्वती आजीच्या रूममध्ये येतो. तेव्हा अथर्व विचारतो की आजी काय झाले, सर्व ठीक तर आहे ना? तर पार्वती आजी म्हणते की तुम्हाला आजी म्हणतो, मग एक माझे काम कर आणि तू जरा अक्षयशी बोल की त्याला म्हणा की कंपनी पुन्हा जॉईन कर. अथर्व म्हणतो की सांगू शकतो, पण नेमकं झाले काय? तर पार्वती आजी म्हणते आमचे मुकादम फूड्स आहे ना, ते बाहेरून अगदी म्हणजे व्यवस्थित आहे असे वाटते, पण परिस्थिती आतमधून पूर्णपणे वेगळी आहे. तुझ्यापासून तरी ते काय लपवणार, पण कंपनीची अवस्था खूप बिकट झालेली आहे. अक्षय आल्याशिवाय कंपनी काही सुधारणार नाही, त्यामुळे तू प्लीज अक्षयला समजाव की कंपनी प्लीज जॉईन कर. तेव्हा अथर्व म्हणतो की आजी तुम्ही मला प्लीज म्हणू नका, मी तुमच्या नातवासारखा आहे ना, मी आत्ताच्या आत्ता अक्षयशी बोलतो, मला जितके शक्य आहे तितके लगेच मी प्रयत्न करतो आणि अक्षयला लगेच सांगतो की तू उद्याच कंपनी जॉईन कर, मी प्रॉमिस करतो. तर आजी म्हणते की खरंच? आणि ती अथर्वला thanks बोलते. अथर्व म्हणतो की आजी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी बोलतो अक्षयशी, आणि बाहेर निघून जातो. त्यानंतर इकडे मंगला मावशी दरवाजा उघडायला लागते आणि कावेरीला जवळ बोलावते. तर कावेरी म्हणते की अगं तू घाबरू नकोस, तू घाबरते आणि मला सुद्धा तू घाबरवते. तेव्हा कावेरी ही दरवाजा उघडते तर पोलीस असतात आणि पंकज कुठे असे विचारतात. तर कावेरी आणि मंगला मावशी घाबरतच म्हणतात की ते येथे नाही. पोलीस सांगतात की त्यांना अगोदर बाहेर बोलवा, ते कुठे आहे. तर मंगला मावशी म्हणते की अहो ते नाही येते आणि ते दोन्ही हवालदार घरामध्ये शोधायला लागतात. तर कावेरी मंगला मावशी म्हणते की अहो ते घरामध्ये नाही, तुम्हाला किती वेळेस सांगितले. आणि तेवढ्यात पंकज काका दाढी मिशा लावून आपला वेश बदलून हातामध्ये एक ढोलबाजा घेऊन येतात आणि रमासुद्धा एक मस्त अशी स्टाईल करून वेगळ्या स्टाईलमध्ये आलेली असते. तर पंकज काका म्हणतात की अगं हे नटमोगरे फक्त मोबाईलमध्ये डोकावत असते आणि लोकांसमोर तर नाचून दाखव, तुला किती मस्त नाचता येते. तर रमाची ती स्टाईल बघून ते पोलीससुद्धा तोंडालाच हात लावतात. मंगला मावशी आणि कावेरीसुद्धा रमा आणि पंकज काकाची ती ॲक्टिंग बघून खुश होतात. पंकज काका रमाला म्हणत असतो की तुझे असे झाले की नाचता येईना आणि अंगण वागडे.
तर रमा जोराने म्हणते की ए तात्या, काही काय बोलतोस रे, तू नको टेन्शन घेऊ, मी असं नाटक सादर करते की लोक बघतच राहतील. आणि काकांच्या हातामध्ये मोबाईल देऊन तू रील कर, मी जसे सांगेल तसेच करायचे, स्वतःचं डोकं तू मात्र वापरू नकोस. आणि चेहऱ्याला डोळ्याला मस्त असा गॉगल लावून रमा ॲक्टिंग करत असते. लाईकसुद्धा मिळवायला हवेत असे रमा म्हणत असते. तर काका म्हणतात की मी तर अगोदरच 50वर आहे. तर रमा म्हणते की हसायला कोणी सांगितले होते, रील कर व्यवस्थित. तेव्हा हवालदार पुढे येतात आणि थांबा, तुम्ही कोण आहात असे विचारतात. तेव्हा मंगला मावशी पुढे येते आणि गावाला माझी एक मावशी आहे, हा तिचा नवरा आहे आणि ही त्याची पोरगी. लोकनाट्याचा प्रयोग आहे, ते लोकनाट्य करतात म्हणून इकडे आलेत. आणि पंकज काका जोरजोराने वाजवायला लागतात. तर रमासुद्धा डान्स करत असते. तर ते हवालदार म्हणतात की थांबा आणि तुमचे नाव काय ते विचारतात. हा सर्व काय तमाशा लावला तुम्ही? तर रमा म्हणते की नाव रीलवालं सांगू की रिअलवाले? तर ते हवालदार म्हणतात की कोणते आहे ते सांगा. तेव्हा रमा म्हणते की माझे नाव आहे की नाईस क्वीन. तर ते दुसरा हवालदार म्हणतात की असे कुठे नाव असतात का, जे खरं नाव आहे ते सांगा, कशाला इतका तमाशा लावला तुम्ही? तेव्हा रमा म्हणते की अहो असे नाव नसतेत का, नाईस क्वीन म्हणजे रातराणी, रातराणी निजरेश्वर वटवाघुळे. कावेरीला सुद्धा खूप हसू येते. तेव्हा तो दुसरा हवालदार म्हणतात की तुम्ही कुठं आम्हाला वेडं समजतात की असे कुठे नाव असते का? रमा म्हणते की असायला काही नाही झाले, वाघ लांडगे कावळे असे नाव असतात, मग वटवाघुळ्यांनी का घोडे मारले तुमचे? तेव्हा दुसरा हवालदार म्हणतात की अरे बरोबर आहे, असतात अशी नावं. आणि रमा पंकज काकाजवळ येते आणि कसे आहे की आमचे तात्या हे परमपूज्य आमचे बाबा आहेत, खूप मोठे कलाकार ते आहेत. तेव्हा पंकज काका म्हणतात की आमचा आजा आहे ना, तो रात्रीच्या वेळीस जागरण गोंधळ करत होता आणि तो रात्री जागरण करायचं, तेव्हापासून आमचं आडनाव हे वटवाघुळे पडले. तो हवालदार विचारतो की तुम्ही खरे बोलतात का? रमा म्हणते की आम्ही खोटे का बोलू, तुम्हाला आम्ही करूनच दाखवतो. आणि पंकजला म्हणते की ए तात्या कर चालू. रमा आणि पंकज काका मग मस्त असे लोकनाट्य चोरांचे आणि पोलिसांचे सुरू करतात की अशा चोरांना जेलमध्ये टाकायला हवे आणि जोरजोराने ते आपला तो डफडे बाजा वाजवायला लागतात. तर तो हवालदार म्हणतो की बंद करा तुमचा हा तमाशा, आम्हाला तो पंकज नावाचा माणूस पाहिजे आणि तो कुठे, आम्ही त्याला शोधतो आणि तूच आहे का असे विचारतो. तर पंकज म्हणतो की हात लावायचा नाही, जर तुम्हाला हात लावला तर तुला कोरोना होईल. तर रमाला खूपच हसू येते. तर तो हवालदार बाजूला होतो. तेव्हा तो हवालदार पंकज काकांच्या दाढीला हात लावून विचारतो की ही दाढी खरी आहे का? तर पंकज काका जोराने खाकरतो. काका म्हणतात की माझ्या पोटामध्ये अगदी जोरात कळ आली, मी जरा जाऊन येतो. तर तो हवालदार त्या दुसऱ्या हवालदाराला सांगतो की तुम्ही यांच्या मागेच राहा, त्यांच्यावरती लक्ष ठेवा. रमा म्हणते की अहो कशाला त्यांच्या मागे राहता तुम्ही? आणि त्या दुसऱ्या हवालदाराला म्हणते गेले, आपण रील करूयात आणि ती आपला मोबाईल त्या साहेबांच्या हातामध्ये देते. तेव्हा तो हवालदार मोबाईल धरतो. तर रमा म्हणते की असा नाही असा, आणि हवालदाराची काठी आपल्या हातामध्ये घेते आणि गॉगल आपल्या डोळ्याला लावून मस्त स्टाईलमध्ये ती त्या हवालदाराला रील करण्यासाठी मोबाईलमध्ये सांगते आणि मस्त डान्स करत ॲक्टिंग करत असते. कावेरी आणि मंगला मावशीला ते सर्व बघून हसू येत असते. त्यानंतर इकडे शशिकांतला डोळ्याचा खूप त्रास होत असतो आणि तेवढ्यात सीमा येते. तर शशिकांत आणखीन रागाने म्हणतो की मला कळायलाच हवे की हे सर्व कोणी केले आणि सीमा तूच केले ना, म्हणून आपल्या हातातील ती इंजेक्शनची सुई बाजूला काढून फेकतात. तर सीमा लगेच नर्सला आवाज देते. शशिकांत विचारतो की सीमा खरे सांग की माझा डोळा कोणी फोडला, हे सर्व तुमचेच कटकारस्थान आहे ना? नर्स सांगतात की अहो शांत व्हा तुम्ही, प्लीज असे वागू नका, नाहीतर तुमच्या हेल्थवर परिणाम होईल. तर शशिकांत रडतच म्हणतो की माझा डोळा असा का झाला? तेव्हा सीमा ही शशिकांतला म्हणते की अहो प्लीज तुम्ही शांत व्हा आणि त्या हातातून जे रक्त आलेले असते तर ते म्हणजे फुंकर मारत पुसत असते. तिलासुद्धा खूप त्रास होत असतो आणि शशिकांत तिच्याकडे बघत मनात म्हणतो की आताची संधी आहे की सीमाच्या मनामध्ये घर करण्याची. त्यानंतर इकडे ते हवालदार पंकज काका आणि त्या दुसऱ्या हवालदाराची वाट बघत असतात, ते अजून का आले नसेल. तर रमा लगेच त्या हवालदाराला म्हणते की अहो साहेब अजून एक रील करायचा का? तर हवालदार म्हणतो की करूयात आणि रमा त्या हवालदाराला आपल्या तालावर नाचवत असते. तेव्हा हवालदार म्हणतो की मॅडम अहो रील आपण काढूयात, परंतु तुमचे खरे नाव काय ते सांगा मला अगोदर. तेव्हा रमा ही त्या हवालदाराकडेच बघत असते. तर इकडे शशिकांत रडण्याचे नाटक करतो आणि सीमाला म्हणतो की सीमा खरंच आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिला, खूप मुलींशी मी लफडे केले आणि खरंच तू माझी काळजी घेतेस आणि मला आता तुझी ती काळजी बघून असे वाटते की त्या मुलगी आल्या असते का माझी काळजी घेण्यासाठी, पण त्या नाही येणार ना, शेवटी बायको ती बायकोच असते. आणि हात जोडून म्हणतो की सीमा मला माफ कर, माझी चूक झाली. सीमा म्हणते की अहो शांत व्हा, पाणी घ्या, मला असे लाजू नका. शशिकांत रडत म्हणतो की सीमा खरंच मी तुला खूप त्रास दिला, तुझी काळजी घ्यायला होती, तुझा आदर करायला हवा होता, तुझा साधेपणातला, जसा अक्षय त्याच्या बायकोची काळजी घेतो, तिचा आदर ठेवतो. मी आजपर्यंत अक्षयला म्हणायचो आणि मी आता अक्षयला विचारणार म्हणजे त्याला म्हणणार की मी तुझ्याकडून शिकलो की बायकोची कसे वागायचे ते. आणि सीमापुढे पुन्हा हात जोडून रडतच म्हणतो की सीमा मला माफ कर. सीमा म्हणते की खरंच तुम्ही असे करू नका, तुम्ही हे सर्व करून मला खूप लाजवता, तुम्ही शांत झोपा बरं. म्हणून सीमा प्रेमाने शशिकांतच्या डोक्यावरून हात फिरवत असते. हे सर्व शशिकांतचे नाटक असते. त्यानंतर इकडे रमा ही त्या इन्स्पेक्टरला म्हणत असते की मी तुम्हाला सांगितले ना, मी गावाकडून आले, रात्राणी आहे, खूप मोठी स्वप्न बघितली आणि ती पुरी करण्यासाठी आले. इथले आम्हाला काही माहिती नाही, माझ्या बालासुद्धा, म्हणून आम्ही इकडे राहिलोत. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो की ते मला माहिती नाही, तुझे वडील कुठे आहेत त्यांना बोलव अगोदर. तेव्हा रमा मोठ्या स्टाईलमध्ये म्हणते की तुम्ही ऐकणारच नाही तर बोलावते. तेव्हा रमा दरवाजामध्ये डोकावते आणि तात्या गेला, गेला म्हणजे बाहेर गेला.
आणि आता तो गेला असेल खर्रा खाण्यासाठी, तुम्ही खाता का खर्रा असे त्या इन्स्पेक्टरला विचारते. तेव्हा तो लाजतच म्हणतो की आम्ही नाही खात. रमा म्हणते की ते कोपऱ्यावर एक पानपट्टी आहे ना, तिथे लई झाकसा खर्रा मिळतो, जाताने खाऊन जा म्हटले. तेव्हा तो इन्स्पेक्टर दुसरा धावतच येतो आणि अरे तो दाढीवाला म्हातारा पळाला असे म्हणतो. तर कावेरी आणि रमा यांना तर धक्काच बसतो. तेव्हा तो दुसरा हवालदार म्हणतो की अरे काय बोलतोस, तो असा कसा पळाला? म्हणून ते दोघे त्यांच्या मागे जातात. तर रमा म्हणते की अहो साहेब, त्यांनी काही केलेलेच नाही. म्हणून रमा, मंगलमावशी आणि कावेरी या तिघींना सुद्धा खूप टेन्शन येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पंकज काका धावत असतात आणि ते अक्षयच्या गाडीला येऊन धडकतात. तर अक्षय म्हणतो की पंकज काका, तर पंकज काका म्हणतात की जावई बापू पोलीस हात धरून माझ्या मागे लागले. तर अक्षय लगेच पंकज काकांना हाताला धरून आपल्या गाडीमध्ये बसवतो आणि गाडीमध्ये लपवतो. तर तेथे ते हवालदार येतात आणि अक्षयला विचारतात की पांढऱ्या दाढीवाला म्हातारा बघितलास का? तर अक्षय म्हणतो की नाही बघितला. तेव्हा ते हवालदार विचारतात की तुमच्या गाडीमध्ये कोण आहे? तर पंकज आपल्या चेहऱ्यावर हात ठेवून बसलेला असतो. तेव्हा अक्षयला काय उत्तर द्यावे ते तर आता समजत नाही. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.